हॅलो, नमस्ते. कसं आहे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. कित्येक वेळेला आपल्याला वाटते आयुष्यात ही बडी झालेली माणसं, त्यांचे काय आई बाबा बडे असतील त्यामुळे ते तिथेपर्यंत पोचले, असं लहान असताना बरेच जणांना वाटत असते. पण तसं नसते. बऱ्याच गोष्टी आपल्याला सक्सेस म्हणा, यश म्हणा, मिळवायला कारणीभूत ठरतात. काही वेळेला वाईट गोष्टीत नाही चांगलं होते. ते ह्या काही चार गोष्टी आहेत. बघितलं की त्या निगेटिव्ह, चांगल्या नाही आहेत, पण तिथनं सुद्धा, त्या कारणानं सुद्धा माणूस यश मिळवतो. हे आज मी तुम्हाला सांगणार. पहिलं अश्रू, रडणं. अहो, रडणं चांगलं आहे का? नाही आहे. आपल्याला दुःख झाल्या वेळा आपण रडतो. Am I right? पण असं नाही. हे अश्रूसुद्धा कोणाला कुठून कुठेपर्यंत पोचवू शकतात. माझी एक मैत्रीण म्हणा, माझ्यापेक्षा 10 वर्षांना लहान, ती 12वीत होती तेव्हा एवढं काही मन लावून अभ्यास करायची नाही. 12वीत ती नापास झाली आणि तिच्या बरोबरीच्या तिचे वडिलांचे मित्रांची मुलं मुली सगळे पास झाले, ही एकटीच नापास झाली. आणि हिचा रिझल्ट लागला आणि ही नापास झाली, फेल झाली म्हणताना हिचे वडिलांचे डोळेतनं अश्रू आले. तिनं तोपर्यंत आपले वडिलांना कधी डोळेतनं पाणी काढताना बघितलं नव्हतं. हे तिला खूप खूप असं टच झालं. त्या क्षणी तिनं ठरवलं, ह्याच्या पुढे मी माझे बाबांना माझेसाठी त्यांचे डोळेतनं अश्रू काढू देणार नाही. मग तिनं सप्लिमेंटरी परीक्षेला बसली, पास झाली. मग BScला ॲडमिशन घेतला. दरवर्षी युनिव्हर्सिटी टॉप केली, MSc केलं. MSc केल्यावर कॉलेजवर लेक्चरर म्हणून लागली. नंतर PhD केलं. तेव्हा म्हणजे नेट सेट वगैरे नव्हतं त्या काळी. MSc झाला चांगले मार्कांना, लगेच कॉलेजवर लागायची. आणि at the end of the day ती युनिव्हर्सिटीतनं हेड ऑफ the department म्हणून रिटायर झाली. आता हे सगळं तिचं एवढे ते वर उत्तुंग शिखराला जायला कारण काय होतं? तिनं पाहिलेले वडिलांचे डोळेतले अश्रू. त्यामुळे अश्रू पण कायम वाईट नसतात. फक्त ते अश्रूंना घेताना आपले असं हृदयात कुठेतरी पेटून उठायला पाहिजे. त्यामुळे असं झालं का नाही, तुम्ही नक्की यश मिळवता. हे झालं पहिलं. आणि दुसरं गरिबी. आता घरात कायम गरिबी बघितलेली, खायला नाही, प्यायला नाही, अशा वेळी सुद्धा कित्येक वेळेला ही मुलं ठरवतात, नाही मला काहीतरी बनायचं आहे. आणि ह्याच्यामुळे कित्येक वेळेला सायकलवाल्याचा मुलगासुद्धा IAS officer बनतो. किंवा मी म्हटलं मोहाची फुलं आणून त्यातनं दारू विकून घर चालवणारे बाईचा मुलगासुद्धा IAS officer बनतो किंवा कुठलेही मोठे अधिकारी बनतात. माझ्या ओळखीच्या एक मॅडम आहेत, त्या जज आहेत, न्यायाधीश आहेत. त्यांची आई लोकाचे घरी भांडी घासायला जायची, आजी भांडी घासायची. मग आई लग्न होऊन पटलं नाही म्हणून परत आईकडे आलेली. आईसुद्धा मग आजीबरोबर लोकाचे घरी धुणा भांडी करायला जायची. पण ही मुलगी शिकली, LLB केली, वकील झाली, मग न्यायाधीश झाली. आता स्वतःची कार आहे, गाडी आहे, स्वतःचा बंगला बांधला आहे, नवरा पण जज मिळाला आहे, सगळं छान आहे. पण कुठून कुठे पोचू शकतात. हे काय झालं? गरिबी. ती सांगतीये मला गरिबी बघून वाटायचं नाही बाई, आपण हे सगळ्यातनं बाहेर पडायला पाहिजे. त्यामुळे गरिबी पण तुम्हाला दिशा दाखवणारं ठरू शकते. नंतर अपमान. कोणी अपमान केला असला तरी काय होते, मुलं लहान असताना बोलू शकत नाहीयेत पण त्यांना कळते.
पलीकडेच नेबरहूडमध्ये अगदी बड्यांची मुलं असतात, त्यांना कसं वागवतात, फंक्शनला, बर्थडेला गेल्या वेळा बघतात आणि ही मुलं गरिबाची म्हणताना ह्यांना कसं वागवतात बघतात आणि मग काय करतात, त्याच्यासाठी अगदी मन लावून अभ्यास करतात आणि मोठे अधिकारी किंवा मोठं इंडस्ट्रियलिस्ट सगळं बनतात. म्हणजे अपमानसुद्धा काम करू शकते. नंतर कधी कधी हरला तरी, हरणं म्हणजे काही असू शकते, नापास होणं असू शकते किंवा एकदा तुम्हाला बिझनेसमध्ये लॉस आला असेल तरी तुम्ही मनानं ठरवता, नाही, मी कुठे चुकलो, इथून मी पुढे जाणार, असं नाही होऊ देणार, असं माणूस म्हणतो आणि पुढे कष्ट करतो. आपल्या काही चुका झालेल्या सगळ्या करेक्ट करतो आणि पुढे यश मिळवतो. म्हणजे असं तुम्ही विचार करू नका यश हे अगदी बड्यांचे सगळं असं नाही. मी म्हटलं ना, अगदी भांडी जी मुलगी म्हणजे मुलीची आई भांडी घासत होती लोकांचे घरी, खरकटं काढत होती, खरकटं धुवत होती, ती आज मुलगी क्लास 1 अधिकारी झाली. त्यामुळे काय पाहिजे, कधी कधी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनात आल्या असल्या तरी, गरिबी असेल, अपमान असेल, कधी तुम्ही कोणाचे अश्रू बघितले असतील, हे आपण चॅलेंज म्हणून स्वीकारायचं. तर तुमचे अंगात असं पेटून उठायला पाहिजे, ही मात्र ताकद पाहिजे. नाही, आज असं आहे पण मी आयुष्यभर असं राहणार नाही, हे तुम्हाला माहीत पाहिजे. नाही ते काय होते, तुम्ही पुढे सरकत नाही. तुम्ही पुढे सरकायला पाहिजे ते तुमचे अंगात का नाही फायर म्हणते मी, तर फायर पाहिजे आणि तुम्हाला काम करायची चिकाटी पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि एवढं सगळं करत असताना सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम्स येऊ शकतात कित्येक वेळेला. हे प्रॉब्लेम्स आले तरी ते चॅलेंजेस म्हणून स्वीकारायचे आणि पुढे जात जायचं. अहो, दिवस सारखे नसतात, लक्षात ठेवा. रात्र झाल्यावर दिवस येतो, दिवस झाल्यावर रात्र येते. त्यामुळे दिवस बदलत असतात.
त्यामुळे आज तुमच्याकडे काही कमी आहे म्हणून बिलकुल रडत बसायचं नाही. ह्यातनं मी कसा बाहेर पडू शकतो हा विचार करायचा. ह्यातनं मी कसं बाहेर पडू शकतो आणि पुढे जायचं, पुढे सरकायचं, कष्ट करायचे, मेहनत करायची आणि एक दिवस असं येईल, तुम्ही कधी विचार सुद्धा केला नसेल तिथेपर्यंत तुम्ही पोचू शकता. बघा प्रयत्न तर करून. Have a good day.